कल्याण डोंबिवली महापालिकेच्या राजकारणात मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. महापौर पद अनुसूचित जमाती अर्थात एस टी प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे तब्बल पन्नास नगरसेवकांचे संख्याबळ असलेला भाजप थेट महापौर पदाच्या शर्यतीतून बाहेर फेकला गेला आहे. कारण भाजपकडे एस टी प्रवर्गातील एकही नगरसेवक नाही. दुसरीकडे शिवसेनेकडे एस टी प्रवर्गातील दोन नगरसेवक असून सत्तेला पाठिंबा देणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडेही एक नगरसेविका आहे. त्यामुळे महापौर पदावर शिवसेनेचाच झेंडा फडकण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सध्याच्या पालिकेतील संख्याबळ पाहिलं तर शिवसेनेकडे त्रेपन्न नगरसेवक आहेत. त्यांना मनसेचे पाच आणि ठाकरे गटाचे चार नगरसेवक पाठिंबा देत आहेत. उर्वरित ठाकरे गटातील नगरसेवक फोडण्यासाठी शिंदे गटाकडून जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. पालिका निवडणुका शिवसेना शिंदे गट आणि भाजपने युतीत लढवल्या होत्या. दोन्ही पक्षांच्या संख्याबळात केवळ तीनचा फरक आहे. तरी भाजपाची गरज भासू नये यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी बहुमताचा बासष्टचा आकडा गाठण्यासाठी आक्रमक प्रयत्न सुरू केले आहेत. महापौर पद एस टी प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे भाजपचा अडीच वर्षाचा महापौर पदाचा दावा जवळपास संपुष्टात आला आहे. गेल्या आठ महिन्यांपासून कोणत्याही परिस्थितीत महापौर भाजपचाच असेल अशा वल्गना करणाऱ्या भाजपला आता प्रत्यक्षात सत्ता समीकरणाबाहेर जावे लागले आहे. शिवसेनेने जर मोठे मन केले तर शेवटचे अडीच वर्षाचे महापौर पद मनसेला देण्याची शक्यताही नाकारता येत नाही. मनसेकडून शीतल मंडारे या एस टी प्रवर्गातील नगरसेविकेला महापौर पदाची संधी मिळू शकते. दरम्यान शिवसेनेकडून ॲडव्होकेट हर्षाली विजय चौधरी थवील आणि किरण राजाराम भांगले या दोन नगरसेवकांपैकी नेमकी कोणाच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.